बेमानी घेऊन काय भेटेल मला?
त्याच्यात काय मारणार आहे बरं ते? मग आपण ते केस समोरच आहेत ना, काय बंधारी करणार इथं?
मला काय माहिती आहे, बेमानदारी काय करता येईल काही बी.
खालून काही लावलं तर इथं दिसत नाही का?
काय लावणार आहे त्यांनी कार्डच नाही.
आपण तसं नाही करत नाही.
तो डबा दे भाऊ इथं.
डबा ते परत जाऊन झाले की देतो. सकाळ सकाळ इकडे बघा मी काय केलं.
केस ऐकले मम्मीचे, शिवानीचे.
पडे पडे.
300 रुपयाचे पावशेर होते बरं पप्पा केस.
300 असून ते कसे बी असू, ते रस्त्याने उडून गेले तर तुमची काही गॅरंटी? तुम्हाला कोणी एक रुपया बी येणार नाही. ते 80 रुपये भेटले.
जाऊ दे मला.
सकाळ सकाळ माझा एवढा मोठा फायदा झाला, कळलं का?
लय मोठा फायदा.
समजलं का?
केस ऐकून फायदा.
चला. हॅलो मम्मी, बरी आहे ना?
यायचं का?
सर्दी थांबली का तुझी?
पप्पा झाला ना तुम्ही.
सर्दी थांबली का तुझी? हा, केव्हा थांबणार आहे?
मम्मी, पप्पाला घ्या ना आपल्यासोबत.
नाही येत ते काय म्हणतात?
ते काम चालू आहे, गिरायक कस्टमर येतं ना कोणी पण, सारखे चालू राहते.
चला.
चला. व्यवस्थित बस बाबा, पाया पडून देतो आता.
हे पाणी हे होय. हा. घाल तिला, तिचा फोटो काढ. नीट बस. हे बाय असं.
उचलून घ्यायची गरज नाही तुला.
महादेवान दिले प्रसाद.
ते चालू आहे काम आता. पांढरा पिवळा.
तिचा पूर्ण फोटो काढ ना.
काढला. हे तिन्ही फोन ठेवले ते मगाशी बघा तुमच्या समोरच. आणि त्यातले एक बी फुल राहिलं, तिन्ही ठेवले, एक बी फुल तिथं राहिलं नाही, वरती सगळं खाली पडले.
ती वटी कर, वटी वटी कर, वटी वटी राहू दे. देवाचा प्रसाद म्हणून घ्या आपलं. मी दिलं तिला वाटत काय नसते, देव आपल्याला खायसाठीच देतो.
तिचं फुल खाली पडलं ना पण.
एक राहिलं.
देऊ का अजून? तिथले नको उचलू, ते डिझाईन केलेली महादेव तशी.
नाही नाही, इकडं उचललं मी.
आपलं मी देते ना दुसरे फुलं. पाहिजे का तुला अजून?
बरं चला आता भेटू तुम्हाला थोड्या वेळात. त्याच्यातलं तुला कळतं का तरी काही हे काय काय आहे?
खराब आहे ते.
खराब आहे ते. कसं वाटतं सांगा. तिकडं झाड आहे किती भारी आहे तिकडे खाऊट.
माझ्यासाठी लय नशीब. खरंच ना.
खरंच येडीच आहे.
मला ते हे दाखव ना मम्मी, वाईट वागलं इकडे.
आहे तिकडे.
वाईट वागवणार रे ते.
बाबा, इथं कोणता देव बसणार आहे?
मंदिर आहे तिथं. कोणत्या देवाचं मंदिर आहे?
त्या देवाचं नाव बी लय अवघड आहे.
कोणता? यल्लाराम बाबा आहे का?
यल्लाराम बाबा. यल्लाराम.
हा. काय त्यांनी.
तेच नाही.
त्या देवाचं नाव बी लय अवघड आहे.
हा, लय अवघड आहे. काय त्यांनी बोलणे लागते.
हा.
अरे, असा भंडारा असतो इथून तिथून तिथं भंडारा असतो, इथं भंडारा असतो. जेवायला सगळे तिथपर्यंत असते.
महादेवच लय बाबा.
ते महादेव आवडतो. हे महादेव इथं बसलाय मग.
हो.
हे महादेव बसलाय इथं.
दिसलं.
कुठं दिसला? मला तर नाही दिसला.
ते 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 ते
भाई, कॅमेरा ब्लर झाला आणि टायमाला आता काय मॅटर आहे?
ते तर ते आलं आलं आलं, इकडे इकडे ते.
दिसला कोणाला कासव? कासव दिसला असेल तर
मला नाही दिसला.
मला दिसलं, इकडे आलं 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 ते आलं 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 दिसलं.
कमेंट करा.
कुठे आहे?
वाव, लयच भारी आहे.
हिरो दिसू राहिलं मला नाही.
ते मला दिसलं ना.
मम्मी, मला दिसला का असो?
मला नाही दिसला.
मला दिसला. हे बघ, इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ.
हाय.
मोबाईल मध्ये बघ, हे बघ.
वाव, लयच भारी आहे.
इकडे बघ ना मोबाईल मध्ये.
हा.
हे घे.
हा.
हे इथं.
कासव दिसलेलं चांगलं असतं शिवाय.
माशा बघा किती माशा आहे.
हा ना.
चांगलं असतं का?
कसला भारी नजारा आहे ना. अजून इथं पोपट पण आहे.
दोन इकडे आ, इकडे आण, इकडे आण,
बघ बघ,
पुढे.
दोन दोन ते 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 वाव, किती मोठी, वाव वाव वाव, किती मस्त आहे.
दोन आहे दोन.
अरे, कासव इथं.
इकडे आ, इकडे आ.
दुसरा आहे का?
वाव, हा ना.
आरडू नको ना मग त्यांना.
इकडे आण, इकडे आण, इकडे आण. वाव, ते बघ, किती भारी.
गेला खाली तो.
तू आडू नको, तू आडल्या जाईल ते खाली.
अजून एक, अजून किती होत आहे इकडे. इकडे तीन कसे ते वरती आलं.
आडलं ना खाली जाते ते.
आरडू नको ना.
बंदर बावडी मला एकही दिसेना.
हे सारखं सारखं आरडायला ना ते पळून जाते, माहिती आहे का?
आडू नको, आडल्या पळत ते.
थांबा ना, ते आलं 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 आलं, ते पलीकडं.
कुठे? थांब, आरडू नको.
वाव, लय cute.
आपण थोडंसं इथं लई खतरा. मी एकदम डेंजर घेतला. डायरेक्ट विहिरीच्या आडवा मोबाईल पकडा. इथून पडला ना डायरेक्ट खालीच.
तू मागे सरक, मोबाईल पडल. शिवाय नाही धक्का लागेल.
वाव.
एक तर मला कंटिन्यू सुरू राहिला. एक तिकडे कंटिन्यू राहिला तो.
ते तर आहे हो, त्याच्यापेक्षा मोठं माहिती का, लय भारी ते.
बापरे, इथं पोपट बी कुठतरी आता हे करतो.
वाव. जाऊन ना, जाऊन द्या ना.
ए, तू ते जांब पाडशील.
ह्या झाडावर पोपट बी बरं. चिचा बघ, चिचा किती इथं.
त्या बावडीचं नाव सांगा मला कमेंटमध्ये.
बावडी म्हणजे?
अरे वीर.
विहिरीचं नाव सांगा. बंदर बावडी म्हणतात त्याला.
वीर. वीरला बावडी म्हणत असते.
अरे, बंदर बावडी ती.
<laughs> अरे वीरच आहे. इथं पोपट आहे शिवानी झाडावर.
चला आता आम्ही बघतो जरा थोडा वेळ तिथं आणि तुम्हाला थोडा वेळ बघतो आणि मग तुम्हाला थोडा वेळ भेटतो. चला.
तू आडू नको ना रे. तू कडे व्हिडिओ काढतो तिच्या काय.
आईच्या गावात कसलं मोठं
तेव्हा ते मोठं झाड तसं दिसलं मला तर ते किती भारी कासव होते काय शिवानी बघ.
मी काय सांगितलं वाव नजर.
त्याचा मोबाईल पडेल, तू त्याला हलू नको. ये.
ये काय ते काय मांजर बिंजर आहे का? ये येऊ येऊ करायला लागेल त्याला.
शिवानी किती खुश झाली.
हम्म.
हो, मी
त्याला खायला टाकलं असतं, जाळी लावली तरी बी एवढं टेन्शन नाही, पण मोबाईल त्यातून जाणार नाही खाली.
त्यांना खायला देतात ना ते काय.
पाव टाकला असता ना तर लई खाल्ले असते.
हा, ते काय ब्रेड आहे ते काय बघ ना किती पाव आहेत खाली.
टाकतात ना लोक तिथे टाकतात टाकतात खायला टाकतात.
ब्रेड पाव टाकलं पाहिजे. इथं मंदिर आहे, मंदिरात आलो आम्ही आज. हे बघा, तुम्हाला आता दिसलंच आहे हे.
ती कशी आवाज देते वय वय इकडे.
हम्म.
ती खारुताई आली ती.
बघ खरं ते बी तिथे ती पळती. थांब,
खट्टू बाबा की जय हो.
इकडे झाडापाशी.
हे झाड कसं
खाली आहे रे, खाली आहे.
ती तिकडे पळती. चला रे, चला घरी. ए
पोपट.
कुठे कुठे?
हा, मी आता पाहिलं इकडे उडून गेला.
चल, पोपट लवकर दिसणार नाही.
ए चल.
कुठे
त्यो त्यो काय लाल लाल बघ ना.
कुठे?
दिसला का? दिसला का?
हा दिसला.
तिकडे ठेव का दोन.
फिरून फारून आले, आता रस प्यायचा यांना. बघा, फिरल्यानंतर रस प्यायचा आहे.
पायनॅपल प्यायचं ना? उसाचा. उसाचा रसच प्यायचं.
उसाचा रस पितो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. हे बघा,
डोळ्यात जातात कचरा कचरा डोळ्याच्या आग आग चालली.
आग चालली डोळ्याची. एवढी कशी नाजूक आहे बाबा तू. चला, तुमच्याकडे चालू.
घालतोय त्याच्यात तो हात घालतोय असं करतोय.
हा शी,
आई ग.
त्या बघा माझा आला. चला.
पालक पालक.
हा मेथी.
मित्रांनो, आता मी मेथीची भाजी बनवत आहे.
बोल बोल बोल. हा.
तुम्ही काय बोलता?
कशी झालेली आहे बघा, कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कढईला जरा इग्नोर करा, बघा कशी आली.
कोणतं असेल काय?
तुमच्या DSK आज भाजी बनवतोय.
नाही.
बघा मित्रांनो, मागच्या आवाजावर इग्नोर करा.
कशी केली सांग ना.
मी याच्यात टाकलेलं आहे आपलं कांदा लसूणची पेस्ट,
कांदा लसूण, वा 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 वा.
अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
खोटं तरी सरळ
अद्रक लसूण
आणि
बोलता तुम्ही.
नसतंय.
त्याच्यामध्ये मग मी
लसण शेंगदाणे.
लसण शेंगदाणे त्याची पेस्ट बनवलेली आहे आणि ते टाकलेलं आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला जे दिसत असेल ते टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
मला काहीच माहित नाही.
बाकी तिखट मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे याच्यात मी भरपूर सारं, म्हणजे खारट चर झाली पाहिजे थोडीशी.
हे ठेसा बी केलाय ना. हे ठेसा.
बघा,
शिवानी मला तिखट दे नाही.
खारट झाली पाहिजे भाजी. खारट भाजी चांगली असती. तुमच्या शरीरामध्ये आयोडीनची कमी असेल तर खारट भाजी खाल्ल्याने आयोडीन पूर्ण होतं. अशी चुकीची माहिती मी थोडीफार देणार आहे तुम्हाला आज. आणि हे थोडा ठेसा बनवला बघा मित्रांनो, हे बघा, बघा कसा लाल लाल हिरवा हिरवा आहे. सॉरी, लाल म्हणलो, हिरवा हिरवा आहे. हा बघा. आणि हे बघा, या दोघी जणी नुसत्या बसून बसल्या तिथं, काही काम नाही यांना.
माझ्या फेवरेट बसून
दिसायला लागले कोथिंबीर, मी काम नाही तुला.
ही इकडे एक आहे. मग सकाळपासून सगळं फिरून आलात तुम्ही मस्त, सकाळपासून मंदिरात जाऊन आलात, कसं वाटतंय आता?
एकदम मस्त.
कुठे गेलती तू मंदिरात?
माझं नावच नाही माहित.
हा, आज सोमवार होता ना, म्हणून तिला महादेवच्या मंदिरात नेलं होतं मित्रांनो.
बंदर बावडीच्या मंदिरात गेलतो.
कोणता?
बंदर बावडी, बंदर बावडीचा महादेव असं म्हणतात त्याला.
बंदर बावडी.
मलाच म्हणता येत नाही.
हा तेच.
बंदर बावडी.
हे बघा मेथी बघा कशी हिरवी हिरवी आणली 10 रुपयाला.
कोथिंबीर आहे, कोथिंबीर 10 रुपयाची नाही.
पप्पा काहून असे करायला बरं तुम्ही?
वाजवा तुम्ही वाजवा.
<laughs> अवघडच काम आहे. हे करू नको, एक तर मधामधात करते तिथं. मी भाजी करत होतो मित्रांनो, ती मधी मधी करत होती.
तुम्ही अरे बाप, तुम्हाला शोभत काय खोटं बोलणं?
मी भाकरी केल्या, भाजी केली आज. मग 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 आज थोडी असतं बाबा. तुम्हाला मस्त मी बनवीत नाही का भाकर, भाजी आणि भाकरी? हो, मी बनवीत नाही भाजी आणि भाकरी.
प्लेट दिली तुम्ही आता.
<laughs> मग मित्रांनो, मी जेवण बनलं ना, त्यांना इतका त्रास झाला ना आज, लई त्रास व्हायला. हे काही बी बोलायला लागले. मग हे म्हणतात की आम्हीच, तूच बनले नाही, आम्ही बनलेले, तू स्वतःला क्रेडिट घेतो म्हणून. आज थोडी असते बघा बरं, मग आज थोडी असते, काही बी म्हणायचं आपलं.
ए तू आळ काय नाही करतो.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
काही व्हिडिओ मध्ये नुसते आढळले.